बोगज आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ कुठेतरी प्रदेशाच्या बैठकीत भुजबळांना बोगज आरक्षणाचा अध्यक्ष करण्यात आलं भुजबळांवर जरांगे यांची जहेरी टीका सगळे चोरटे एकत्रित झाले आम्ही मात्र एकटेच सत्ताधाऱ्यांवर मनोज जरांगे आक्रमक सत्ताधारी पक्षाचे अनेक आजी माजी आमदार आमच्या संपर्कात असून सत्ताधारी ते तिघे पक्ष एकत्र झाले सत्ताधारी पक्षाचे सगळे चोरटे एकत्रित झाले एक त्यात बोगज आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ असल्याचं वक्तव्य जरांगेनी केलंय कुठेतरी प्रदेशात बोगस आरक्षण समितीची बैठक झाली त्यामध्ये भुजबळांना पोगज आरक्षणाचा अध्यक्ष केलं अशी जहेरी टीका देखील जरांगेंनी भुजबळांवर केलीये ते सगळे चोरटे एकत्रित झाले आम्ही मात्र एकटेच असून आम्ही मराठे एक साल चालतोय असं वक्तव्य देखील जरांगेनी केलंय काही सत्ताधारी आणि विरोधकाच्या आमदारी तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे किती आमदार तुमच्या संपर्कात चर्चा काय धनादन भेटत <laughs> येतं चर्चा काय चर्चा म्हणजे आळूगी आळुगी झालेला खेळ कुपटीच्या पोलीकुणा अर्धे कुपटीच्या आलीकुणा आढ दे ईद चर्चा नाही धडा धडत काळच नौका काय येऊन गेलेत आजी माझी सध्या माझे लागले लागलेले आजीपेक्षा माझी ते आजीपेक्षा माझे लय तर राहायला लागलेले ते आणीन लय हे जे मिशन राबायला लागले ना मिशनाचा विषय काढला होता तर तुम्ही मिशन, ला। तुम मिशन राबायला लागले ते भीती घेता आम्ही तरी एकटी आम्ही तरी एकटेच एक चाल चालतो मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे आमचं एकच चाल एक चालणार चाल आहे यांच्या सातारा चाली येतात आणि सगळे तराव आहेत सगळे चोट्टेच जमा केलेत फडणवीसने सगळे चव भुरटे चोट्टे करणारे मोठले डाके टाकणारे असे सगळे गोळा केलेत इशारे करणारे कुंकड चोरी करायची काय हे सगळे चोट्टेची टोळी एक केलेली आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ आहे तो नॅशनल अध्यक्ष येतो कुठंतरी परदेशात बैठक झाली ती एक त्याच्यात त्याला अध्यक्ष समितीचा अध्यक्ष केलं बोगस समितीचा अध्यक्ष कारण बोगस आरक्षण सगळं ती एकटाच खातो तसं आमची तरी एक वाटा चालतो आहे आम्ही येणारे एकाच वाटावर राहणारे एकाच वाटावर आता यांचं असं आहे युनशे तीन येत आणि तीनशे तीन येत सहा आहे आणि